ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकीचे दोन तुकडे होऊन दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना गुरुवारी दिनांक 27 बेळगाव कोवाड मार्गावर होसूर नजीक तालुका चंदगड येथे घडली होती. यातील आरोपी ट्रक ड्रायव्हर फरार झाला होता. त्याला कोवाड पोलिसांनी 24 तासात पकडण्यात यश आले आहे. यातील ट्रक नंबर KA 22 D 5540 तथा आरोपी ट्रक चालक आनंद शिवपुत्र दुगाई, वय 34, राहणार मनगुत्ती, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव हे उचगाव, तालुका जिल्हा बेळगाव येथे असल्याचे समजले असता तेथे जाऊन त्याला अटक करण्यात आली आहे. घटनेचा तपशील असा की गुरुवारी दिनांक 27 रोजी सायंकाळी बेळगाव कोवाड मार्गावर होसूर नजीक तालुका चंदगड येथे एका ट्रकने बेळगावहून किनीकडे येणाऱ्या दुचाकीला जोरदार धाकड दिली. त्यामध्ये दुचाकीचे दोन तुकडे झाले आणि चालक फेकला जाऊन गंभीर जखमी झाला. दुचाकीवर मागे बसलेला यातून सुदैवाने बचावला. किसन मारुती साळुंके, वय 22, राहणार शिवणगे, तालुका चंदगड असे जखमीचे नाव आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अज्ञात ट्रक चालकाविरोधात कोवाड चंदगड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलीस हवालदार JI Makandar व पोलीस कॉन्स्टेबल खुशाल शिंदे यांनी तपास सुरू केला. दरम्यान बेळगाव जिल्ह्यातील बेकिनकेरे उचगाव भागात शोध घेतला असता या गुन्ह्यातील ट्रक सापडला. त्यानंतर उचगाव येथे आरोपीस अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा वाहनाचा 24 तासात शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यात मकानदार आणि शिंदे यांनी तपास केला.